तुळजापूर तहसीलची अशी अवस्था झालेली आहे, सरकारी कामकाज कमी आणि एजंटाचं काम जास्त चालू आहे तुळजापूर तहसीलमध्ये. सर्व मर्जीतले कोतवाल यांनी तुळजापूर तहसीलमध्ये ठेवलेले आहेत. एक बी कोतवाल मार्फत सर्व कामं होतात. आज उंबरे हा एडेड 2चा सातबारा वर्ग 1 मध्ये करतो. हा खाजगी माणूस मालगुंडेच्या टेबलला 24 तास का बसलेला असतो? मालगुंडे काय म्हणतो, तुमच्याच लोकमतच्या पत्रकारांनी विचारलेला आहे तहसीलदारला की मालगुंडेच्या टेबलला उमरे का बसतो? तर मालगुंडेचं उत्तर आहे की मला येत नाही टायपिंग करायला म्हणून मी बसतो. मग मालगुंडेला टाईप करायला येत नसेल तर मालगुंडेला लिपिक म्हणून खाली पाठवा आवक जावकला. ह्याच्यावर तहसीलदार साहेबाची काय मेहरबानी आहे मालगुंडेवर? मालगुंडेच्या बी संपत्तीची पूर्ण चौकशी करा आणि मालगुंडेचे पूर्ण CDR बी तपासा. NA लेआउटमध्ये आपल्या तुळजापूर तालुक्यात भरपूर भ्रष्टाचार आहे.